नमस्कार, मी अक्षय ठाकूर. सर, तुम्हालाही भेटून आज बरं वाटलं.
धन्यवाद अक्षय.
तुमचेही काम आता ऐकून आहे, यूट्यूबवर व्हिडिओ बघितले, डॉक्युमेंटरी बघितली, त्याने आनंद वाटला. तुम्ही जे कार्य करताय, लोकांपर्यंत सैनिकांची कथा पोचवताय, वीरकथा ते पोचवताय, ते पण ऐकून बरं वाटलं.
धन्यवाद.
त्याच संधीचा योगायोग भेटून आज तुम्हाला भेटण्याची संधी मिळाली. मग या लिंगेश्वराच्या मंदिरात लिंगेश्वराचीच कृपा म्हणावी की आपले कार्य ऐकून होतो आणि बघण्याचा प्रत्यक्षात योगायोग आला.
हो सर.
माझी ओळख तुम्ही करून <laughs> दिलेलीच आहे थोड्याफार प्रमाणात, पण तरी पण मी माझ्याबद्दल थोडी सविस्तर माहिती सांगतो.
हो.
मी सध्या पौरोहित्य करतो. यापूर्वी मी म्हापण गावामधून, ज्यावेळी जन्म माझा म्हापण गावाचाच झाला, काही कारणास्तव आम्ही बाहेरगावी गेलो आणि तिथे राहणं वगैरे झालं. कामानिमित्त ज्यावेळी शिक्षण पूर्ण झालं, त्याच्यानंतर कोविडचा काळ आला, त्याच्यानंतर थोडा वेळ शिक्षणावर परिणाम झाला, त्या कारणात मी बाहेर गेलो. त्याच्यानंतर काही मीडिया हाऊसना मी त्यांच्याकडे काम केलं आणि मी तेवढा वेळ त्यांना देऊ शकलो नाही, त्यामुळे मी जास्त का वेळ त्या क्षेत्रात राहू शकलो नाही. पण आवड होती लोकांपर्यंत जास्तीत जास्त माहिती पोचवणं, जास्तीत जास्त आपल्या कामाचं, म्हणजे माझ्या कामातून लोकांपर्यंत काय संदेश जाऊ शकतो, चांगल्यात चांगला संदेश कसा त्यांच्यापर्यंत मी पोचवू शकतो, हा माझ्या मनात कायमच विचार राहिला. म्हणून मी ते सोडल्यानंतर देखील काय ना काहीतरी कार्य असं करत राहिलो. म्हणजे गावामध्ये असे धार्मिक कार्यक्रम किंवा अन्य काहीतरी आयोजन करत राहिलो, त्याच्यामधून लोकांना जास्तीत जास्त चांगला सत्संगाचा संदेश जावो.
पण त्यानंतर मी विचार असा केला की आमच्या म्हणजे ब्राह्मणांमध्ये पौरोहित्य शिकणं अति आवश्यक असतं. म्हणजे ह्या याने सुद्धा देवाचीसुद्धा सेवा होते आणि त्याने आपल्याला ज्ञान मिळतं. त्या क्षेत्रात मी पौरोहित्यसुद्धा शिकून आता त्या क्षेत्रामध्ये पौरोहित्याच्या क्षेत्रात आहे. पण हे सगळं पौरोहित्य करत असतानासुद्धा मी जो माझा मेन विषय होता की लोकांपर्यंत जास्तीत जास्त माझा जो संदेश आहे तो पोचवण्याचा, त्यासाठी मी ते डोक्यात ठरवून राहिलो. आणि आता सध्या मी दशावतारी क्षेत्रामध्ये जास्त कथा, नाटकाच्या कथा लिहून देतो, जेणेकरून दशावताराच्या रूपाने या सिंधुदुर्गाला एक मोठी देणगी लागलेली आहे कलेची. अजूनही बाकी कलांवर त्याचा परिणाम झालेला आहे महाराष्ट्रातल्या, पण सिंधुदुर्गातल्या दशावतार कला अजूनही तशीच राहिलेली आहे. त्यामुळे त्या क्षेत्रातून लोकांपर्यंत संदेश पोहोचवणं हे मला सोपं वाटलं. आणि लहानपणापासूनच ऐतिहासिक आणि पौराणिक कथांमध्ये मला आवड होतीच. त्या माझ्या ज्ञानाचा वापर करून, वाचनाचा वापर करून मी दशावतारी नाटकं लिहायला घेतलो. सध्या मी 2 नाटकं लिहिलीत. एक म्हणजे आपली ह्याचं देवडोंगर, जे इथे कुडाळ क्षेत्रातच आहे, मच्छिंद्रनाथांची तपोभूमी आहे, जे आपल्या कुडाळमध्ये असूनसुद्धा एवढे मोठं क्षेत्र असूनसुद्धा आपल्याला ज्याची माहिती तेवढ्या प्रमाणात नव्हती, ती लोकांपर्यंत पोचवण्याच्या कामासाठी मी सुरुवातीला देवडोंगर नाटक लिहिलं आणि अन्य अशी नाटकं लिहिलेली आहेत. सध्या मी 4 दशावतारी नाटकावर काम चालू आहे माझं. त्यापैकी संत तुलसीदासांचं एक नाटक लिहितो आहे. त्यामध्ये लोकांना समाज प्रबोधन करण्याचा प्रयत्न करीन. माझा जो संदेश आहे, जो पौराणिक संदेश आहे, जी कथा आहे ती लोकांपर्यंत पोचवण्याचा प्रयत्न मी त्या नाटकातून करण्याचा विचारात आहे. त्यासाठी मला थोडा टाईम लागत आहे, कारण ते नाटकं थोडंसं वेगळ्या प्रमाणात आहे, कारण त्या वेळी भारत हा पारतंत्र्याखाली होता. त्यामुळे त्या संघर्षाच्या काळामध्ये तुलसीदासांनी कशा प्रकारे म्हणजे धर्म हा राखण्यासाठी त्यांनी कोणत्या प्रकारे कार्य केले, की शस्त्र न घेता शास्त्रार्थाने कसे त्यांनी लोक हे भारत देशामध्ये ज्ञान आणि तसंच ठेवलं, पौराणिक ज्ञान आणि तसंच ठेवलं, लोकांना भक्तिमार्गाकडे तसंच ठेवून दिलं. त्या काळात भक्तिमार्गामध्ये राहणं कठीण झालेलं होतं, लोकं त्याग करत होते, पण अशा अवस्थेतसुद्धा त्यांनी कसं रोखून दिलं हे मी त्या नाटकातून लोकांपर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करणार आहे. त्याचबरोबर अजून पण नाटकं आहेत, पण ती अजून पब्लिकली जास्त करू शकत नाही, कारण ते कंपन्यांना पण जी मेहनत करत आहे त्यांनी ते गुप्त ठेवण्यासाठी सांगितलेलं आहे. पण ते द्वारकेवर असणार आहे माझं दुसरं नाटक. असं मी एवढ्यातच थोडक्यात माहिती देऊ शकेन.
तरी अक्षय, ह्या तरुण पिढीला तुम्हाला काय संदेश द्यावासारखा वाटतो?
तरुण पिढीला संदेश म्हणजे मी काय सांगेन, आपलं जे संस्कृती आहे, आपली जी कला आहे ह्याला जपासा, याच्याबद्दल माहिती घ्या, त्याच्यात प्रगती करण्याचा प्रयत्न करा. नक्कीच याच्या आजच्या काळामध्ये शिक्षण घेऊन वेगवेगळ्या ह्याच्यात क्षेत्रामध्ये पदार्पण करणं आणि त्याच्यात व्यवसाय म्हणजे पैशाच्या आर्थिकदृष्ट्या पदार्पण करणं गरजेचंच आहे. शिक्षण घेणं गरजेचंच आहे, त्याच्यामध्ये पण जाणं गरजेचंच आहे. पण त्याबरोबर आपली संस्कृती पण टिकवून ठेवणं, त्याची जाण असणं हे पण गरजेचं आहे. त्यामुळे कुठच्याही क्षेत्रात पदार्पण करा, कोणत्याही क्षेत्रात हे करा, पण आपली संस्कृती मात्र कधीही विसरू नका.
खूप छान, खूप छान. धन्यवाद अक्षय.